नमस्कार मंडळी, आपण गृहिणी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळा सुपारी बनवणार आहोत. थोडी खारट, थोडी आंबट, चवीला भन्नाट आणि आरोग्यासाठी तर खूपच गुणकारी असते. सीजनमध्ये तुम्ही खूप सारे आवडे आणून आणि आवडे सुपारी बनवून ठेवू शकतात. चला तर आपण सुरुवात करूया. मी तिथं चांग इथं छान आहे ना, मी आवडे धुवून घेतलेले आहेत अगोदर. त्याच्यानंतर कढाईमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळायला, चाळण ठेवलेले आहे, त्याच्यावरती आपले सर्व आवडे आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. माझे हे जे आवडे आहेत ना थोडे खराब झालेले होते, थोडे मी काढून घेतलेले आहे, म्हणजे खराब भाग मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर शिजवायला ठेवलेले आहेत. सर्व आवडे आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवायचे आहे, आपल्याला शिजून घ्यायचे आहे दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवून. हे आवडे आपल्या आरोग्यासाठी खूप गुणकारी असतात. तुम्ही एकदा बनवून ठेवले की वर्षभर छान टिकतात. तुम्हाला आवडेल तेव्हा तुम्ही खाऊ शकतात. आपले आवडे शिजलेले आहेत, चेक करून घ्यायचे आहेत. चाकूने मी चेक केलेलं आहे. असंही आपले आवडे शिजले की त्याच्या पाकळ्या मोकळ्या होतात, त्याच्याने तुम्हाला समजून जाईल की आपले आवडे शिजलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आवडे छान गार होऊ द्यायचे आहेत आणि आपण पाकळ्या मोकळ्या करून घेणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला मोठे ठेवायचे असेल तर तुम्ही मोठेही ठेवू शकतात, पण मी इथं बारीक कट करून घेत आहे छान, म्हणजे सुकायलाही जास्त टाईम नाही लागणार आणि सेम टू सेम आपल्या बाजारात जसे भेटतात तसेच दिसतील आणि खायलाही छान लागतात. सेम टू सेम बाजारात जसे भेटतात ना तसेच चवीलाही लागतात. सगळे बारीक कट करून घ्यायचे आहेत आपल्याला आवडे एकसारखे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हीही बनवून बघा घरी, तुम्हाला कशी वाटते ते. असेच आपल्याला सर्व बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप करून घेऊ शकतात. सर्व आपले काप करून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण त्याच्यात मसाला घालणार आहोत. दीड चमचा मी जिऱ्याचं पावडर घातलेला आहे, दीड चमचा काळी मिरीचं पावडर घातलेला आहे, दीड चमचा काळं मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा आपलं घरचं मीठ घातलेलं आहे जे आपण स्वयंपाकमध्ये वापरतो ते. जिरे मी थोडं भाजून घेतलेलं होतं, त्याच्यानंतर मी कुटून घेतलेलं. काळी मिरीही मी अगोदर भाजून घेतलेली, कुटून घेतलं होतं. त्याच्यानंतर त्यांची बारीक पावडर करून आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जसं खारट आवडत असेल तर खारट आवडत असेल तर तुम्ही अजून थोडं काळे मीठ जास्त घालू शकतात किंवा स्वयंपाकचं जे तुमच्या घरात असतं ते तुम्ही घालू शकतात मीठ, जे काही तुमचे टाटा मीठ किंवा दुसरं कोणतं मीठ असेल ते. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ताटात वाढवायला ठेवायचं आहे. ताट किंवा तुमच्याकडे प्लास्टिकचं काही कागद असेल त्याच्यावरती किंवा कापडावरती तुम्ही वाढवू शकतात.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटवर नक्की कळवा आणि ताईबाई अक्का विचार करा, पक्का रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये सांगा बरं का. चला तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. एकदम छान आपले आवळे वाळून तयार झालेले आहेत, एकदम छान दिसत आहेत आणि खायला तर भन्नाटच आहेत. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.